नमस्कार मंडळी, तर काल ना आम्ही बोरिवलीमध्ये जे नॅशनल पार्क आहे तिथे गेलो होतो. माझे बाबा गावावरून आले होते, त्यांना घेऊनच, खास करून त्यांना घेऊनच आम्ही इथे नॅशनल पार्कमध्ये गेलो होतो. तर तुम्ही म्हणाल मी इथे आजूबाजूला काय बघते, तर इथे माकडांचा भयंकर सुळसुळाट चालू होता, तर त्यांनाच मी बघत होते. आणि हे बघा, इथे लायन सफारीसाठी बुकिंग केली जाते. त्याचबरोबर इथे एंट्रन्स फी 94 रुपये आणि लायन सफारीसाठी 104 रुपये आहे. तर हे बघा, आणि त्यांची जी गव्हर्नमेंटची गाडी असते त्यांनीच आपल्याला ते बसमधून फिरवतात, या गाडीमधून फिरवतात. आणि इथे तुम्हाला अगदी मोकळे सिंह, वाघसुद्धा बघायला मिळतात. तर इथे एक वाघ असा पूर्णपणे मोकळा सोडलेला होता.
हो, आणि तिकडे तो दोन तिकडे आहेत आतमध्ये बघा जाळीमध्ये.
हे बघा, इथे हा पूर्णपणे बाहेर आहे, पिंजऱ्याच्या बाहेर आहे आणि पिंजऱ्याच्या आतमध्ये दोन आहेत. तर असे मोकळे फिरत होते, तर ते सुद्धा बघायला मिळालं. छान वाटतं. आणि संपूर्ण आजूबाजूला पूर्णपणे निसर्ग आहे, तर छान वाटतं इथे.
झूम कर.
आणि हा बघा, हा कसं छान असा फिरतोय. आणि जी गाडी होती ती थोडी लांब आहे, पण कॅमेरामुळे झूम केल्यामुळे ती जवळ वाटते.
बाबा आहे तो एक हात करतोय ना. त्या त्या तो पण तिकडे बसलाय बघा समोर तिकडे झाडाखाली.
तो आपल्याला वाघ जवळ वाटतोय, पण तो थोडा लांबच होता. आणि पूर्णपणे असे सोडलेले असतात, जे कधी कधी दिसतात, नाही तर बऱ्याच वेळेला तर नाही दिसत, पण कधी कधी दिसतात.
बघितलं? तो तिकडे पुढे त्या दुसऱ्याच आहे.
तर हे बघा, असं हे इकडे फिरतात. आणि त्याच्यानंतर आम्ही इथून वरती कान्हेरी गुंफा जी आहे तिकडे गेलो. जवळजवळ अर्ध्या तासाचं अंतर आहे. ते ते तिथे जाण्यासाठी सुद्धा इथून गव्हर्नमेंटच्या बसेस आहेत किंवा टॅक्सी पण आहेत. पूर्वी इथे जायचं असेल तर आपण प्रायव्हेट, आपल्या ज्या प्रायव्हेट व्हेकल्स असतात, स्वतःच्या गाडीने जाता येत होतं, पण करोनानंतर ते पूर्णपणे बंद केलं. आता इथे त्यांचीच स्कूटी, सायकल जे काही असेल किंवा गव्हर्नमेंटच्या बसेस असतात त्यांनीच जायला लागतं.
हो, ते पायवाटेने गेले असते.
ते बघा, इथे पांडवांची कान्हेरी गुंफा, म्हणजे इथे पांडवांच्या काळातली कोरलेली लेणी आहेत. आणि हे जे इथे वॉटरफॉल हे जे आहे, इथे खूप सारे वॉटरफॉल असतात पावसामध्ये आणि एवढी गर्दी असते इथे, पूर्ण भरलेलं असतं. पण पावसाळ्यामध्ये खूप सुंदर वाटते इथे, पूर्णपणे निसर्ग असं हिरवळ पसरलेली असते आणि भरपूर सारे धबधबे असतात.
किती येतात लोक.
पब्लिक भरपूर येतं इथे पावसाळ्यामध्ये. आणि इथे असे स्टॉलसुद्धा लागलेले असतात. आता उन्हाळा आहे तर इथे लिंबू सरबत किंवा काकडी सॅलड असतं, फ्रूट सॅलड असतं किंवा भेळ असते सुकी.
खूप वेळ गर्दी. आता कोण नाही गर्दी एवढी.
पण पावसाळ्यामध्ये जास्तीत जास्त इथे कॉर्न असतात, मके असतात आणि छान वाटतं इथे.
तिथेच बसायला लागतं की इथे येते बस थांबा.
भरपूर सारं पब्लिक इथे येतं आणि बसेससुद्धा इथे थांबतात वरती. तुम्हाला जर रिटर्न फिरायचे असेल बस चालूच असतात. तर आम्ही इथे भेळ घेतली होती. त्याच्यानंतर हे बघा, मी अशी संपूर्ण हे बघा असे हे सगळे लेणी आहेत आणि पावसाळ्यामध्ये इथून पाणी वाहत असतं, तर खूप सुंदर वाटते इथे.
हो.
अगदी बोरिवली स्टेशनपासून जवळजवळ 20 मिनिटाच्या अंतरावरतीच हे नॅशनल पार्क आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा असं सगळं आता उन्हाळा असल्यामुळे एवढं हे नाही, पण पावसामध्ये खूप छान वाटतं. आणि त्याच्यानंतर आम्ही समोरच जे रामदेव प्युअर रेस्टॉरंट आहे, व्हेज रेस्टॉरंट आहे, इथे आम्ही जेवायला गेलो होतो. तर मी मसाला डोसा घेतला होता, मैसुरी मसाला डोसा घेतला होता आणि मिस्टरांनी आणि बाबांनी पुरी भाजी घेतली होती, त्याचबरोबर ताक घेतलं होतं आणि मी लस्सी घेतली होती. तर हे बघा इथे, आणि जेवण खूप सुंदर असतं इथे, छान असतं, म्हणजे चवीला पण छान असतं. तर हे बघा, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.